नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आधी तुळशी विवाह का करतात आणि नंतर वधूवर जे विवाहित इच्छुक मुलं आहे त्यांचा विवाह का करतात? तर बघा, कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत प्रत्येक म्हणजे या दिवसामध्ये आपण तुळशी विवाह साजरा करत असतो. यावेळेस विवाहातील सर्व विधी वाग्निश्चयापासून म्हणजे होम हवन, सप्तपदी वगैरे सारे सोपस्कार विवाह संस्कार करावे करत असतात. तर तुलसी विवाहामुळे घरातील मुलामुलींचे अडकलेले विवाह लवकर होतात असे आपल्याला माहीतच आहे. तर त्या कारणानं अगोदर तुळशी विवाह करणे खूप गरजेचं असते. तर यामागची एक कथा आहे, मी तुम्हाला आज तो कथाभाग थोडासा सांगणार आहे. तर बघा, भगवान श्रीकृष्णांची तुला करताना, तुला म्हणजे एका पारड्यामध्ये ज्या तराजू असते ना, तराजू म्हणतात त्याला, तर त्या तार तराजूमध्ये एका ठिकाणी श्रीकृष्णांना बसवल्या जाते आणि दुसरं जे पारडं असतं रिकामं त्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर सोनं वगैरे टाकलं जायचं किंवा दागिने वजनाच्या पारड्यात टाकले जायचे, तर त्याला आपण तुला म्हणत असतो. तर भगवान श्रीकृष्णाची तुला करताना एका पारड्यात भगवान श्रीकृष्ण व दुसऱ्या पारड्यात त्यांच्या वजनाचे दागिने मुद्रा त्यांच्या सर्व पत्नीने घातले तरी तुला पूर्ण होत नव्हती. त्यावेळेस सत्यभामाने एक तुळशीचे पान त्यावर ठेवले, त्याबरोबर अलंकाराचे ते पारडे झटकन खाली आले. तुळशीच्या पावित्र्य व निष्काम प्रेमामुळे ती तुला पूर्ण होऊ शकली. तेव्हा आशीर्वाद म्हणून भगवान विष्णूने तिला पत्नी स्वरूपाचा मान दिला व प्रत्येक वर्षी आधी माझा विवाह तुळशीशी होईल, म्हणजे तुळस तुळस जी असते तिच्याशी श्रीकृष्णाचा विवाह आधी होईल आणि त्यानंतर इच्छित इतर वधूवरांचे विवाह होतील असा आशीर्वाद तिला. त्याप्रमाणे आजपर्यंत ती प्रथा चालू आहे. तर बघा, आता तुळशी विवाह येणार आहे, त्या कारणाने हा व्हिडिओ मी लवकरच अपलोड केलेला आहे. तर या संदर्भात तुळशी विवाह संदर्भात ज्या कथा आहेत त्या दोन तीन कथा आहेत. तर एक कथाभाग मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, एक कथाभाग मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आपली जी संस्कृती आहे तर त्या संस्कृतीमध्ये तुळशीचे विवाह खूप महत्त्व दिलं जाते. जर काही मुलांचे विवाह अडकलेले असतील, विवाह होत नसतील तर तुळशीचा विवाह करायचा आणि तुळशीच्या विवाहात ज्या अक्षदा तुळशीवर टाकल्या जातात त्या आपल्या मुलांच्या डोक्यावर टाकायच्या असतात, अशी ती प्रथा असते. आणि प्रत्येकाच्या घरी तुळशी विवाह हा केलाच जातो. आपण म्हणतो ना की जेव्हा तुळशी विवाहच होतात त्याच्यानंतर वधूविवाहास आपल्या संस्कृतीमध्ये सुरुवात होत असते. तर या पद्धतीने असते बघा. तर तुळशी, रुई, वड, औदुंबर, अश्वत्थ या वनस्पतीच्या शास्त्राने मानवाचा दर्जा दिलेला आहे. तुळशी, रुई यांचे विवाह होतात तर वड, औदुंबर, अश्वत्थ यांचा व्रतबंध मौंज होतो, म्हणजे यांचे नाही होत. तर या पद्धतीने ही तुळशी ही बहुगुणी व अत्यंत प्रभावी औषधी वनस्पती आहे, म्हणून तिचे नाते पितरांशी, देवांशी, मानवाशी जोडून दिले आहे. तुळस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, म्हणून पूजेच्या वेळेला भगवान विष्णूंच्या चरणावर वाहिलेली तुळस नैवेद्यावर ठेवणे म्हणजे देवांना तो नैवेद्य समर्पण करणे. तुळशीशिवाय दररोजची पूजा पूर्ण होत नाही, म्हणून दररोज विष्णूला, कृष्णाला आपण तुळशीचे एक पान वाहतो. तुळशीला प्रदक्षिणा घातल्यास स्त्रियांच्या विवाह मनोकामना पूर्ण होतात मुलींच्या. तर अशा पद्धतीने आजची माहिती होती. तुम्हाला जर माझ्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर त्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.